हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज एक स्पेशल डिश आमच्याकडे बनवली आहे, तर ती काय आहे ते तुम्हाला दाखवायची आहे मला. तर हे बघा, कोथिंबीर वडी बनवलेली आहे आज. तिकडे पाठीमागे तुम्हाला दिसेल भांड्यांचा पसारा पण पडलेला आहे. हे खाऊन झाल्यावरती ती सुद्धा घासायची आहे. तर बघूया कशी झाली ती. दिसायला तर कुरकुरीत दिसते, वास पण छान येतो. चला आपण खाऊन टेस्ट करून बघूया कसे झाले ते कोथिंबीर वडी. तुम्ही पण या माझ्यासोबत कोथिंबीर वडी खायला. इथे एक कोथिंबीर वडी आलेली आहे, हे बघा, तुम्ही पाहू शकता. वाव, एकदम टेस्टी झाले आणि एकदम कुरकुरीत पण झाले. तुम्हाला आवाज येतोय का? छान झाले. कोथिंबीरची जुडी आणलेली होती. एवढी कोथिंबीर तर काय आपण यूज नाही करत, आणि फ्रीजमध्ये जरी ती आपण बांधून ठेवली चांगली पेपरामध्ये तरीसुद्धा ती 2 दिवसांनंतर एकतर पिवळी पडते, त्याच्यातली अर्धी पानं पिवळी पडतात, नाहीतर मग पाण्याने ती अशी पिचपिच होऊन जाते. म्हणून मग विचार केला की चला कोथिंबीर वडी आज करून टाकूया. थोडी कोथिंबीर ठेवली वापरायला आणि थोड्याचे कोथिंबीर वड्या केल्या. मेन म्हणजे ह्याची खासियत ही आहे की ह्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं नाही, बिना बेसन पिठाची ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. हे बघा, आणि खरोखर खूप छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा की बिना बेसन पिठाची कोथिंबीर वडी कशी होते, ती कशी लागते, व्यवस्थित होते की नाही मला कमेंट करून सांगा तुम्ही. मग मी तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देईन की बिना बेसन पिठाची तुम्ही कशी करू शकता ते. तर चला मी कोथिंबीर वडी खाते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि मला कमेंट करून कळवा तुम्हाला कशी वाटते कोथिंबीर वडी. बाय.